नाही, संपूर्ण महाराष्ट्रातील जनता ही खंबीरपणे सांगू शकते की कोणाच्या कारकिर्दीमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं. सन्मान्य फडणवीस मुख्यमंत्री असताना यशस्वीरित्या मराठा समाजाला आरक्षण दिलं, ते न्यायालयामध्ये टिकून देखील दाखवलं. उद्धव ठाकरेंचं सरकार जेव्हा आलं तेव्हा हे सर्वोच्च न्यायालयामध्ये आरक्षण ते टिकवू शकले नाही, ही वास्तविकता प्रत्येकाला माहिती आहे. मराठा समाजाच्या मुलांसाठी शिक्षणामध्ये असेल, स्किल डेव्हलपमेंटमध्ये असेल, हॉस्टेलमध्ये असेल, ज्या ज्या काही योजना त्या निमित्ताने चालू झाल्या त्या फडणवीसांच्या कारकिर्दीत झाल्या. आता चार दिवसापूर्वी देखील मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण सन्मान्य एकनाथरावजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस यांच्या सरकारने यशस्वीरित्या देऊन दाखवलं. अशा पद्धतीमध्ये घिसडघाई करणं, स्वतःच्या हातचं चालले सुटून चाललेलं मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर आणि कोणीतरी जरांगेंना ऑपरेट करत असल्यामुळे आपण पाहतो की जरांगे ह्या प्रकारचे स्टेटमेंट देत आहेत, केविलवाणे प्रयत्न करतायत आणि ह्या संपूर्ण परिस्थितीचा फायदा घेण्यासाठी, स्वतःची राजकारणातली पोळी शेकून घेण्यासाठी ह्या राज्यातले मोठे वरिष्ठ नेता हा कारणीभूत आहे. जरांगेंचा वापर त्या निमित्ताने ते करतायत. जरांगेंच्या मुखातून हे तातडीने ते वेगवेगळे अशा प्रकारचे केविलवाणे स्टेटमेंट करून घेतायत. त्या निमित्ताने जरांगेंना माझी सूचना आहे की श्रद्धेनी सबुरीनी आपण घ्यावं, बालहट्ट सोडावा. प्रत्येक पावलावर सरकार हे सकारात्मक आहे. मराठा समाजाला आरक्षण दिलं आहे, ओबीसी समाजाला इतकुसा देखील अन्याय त्यामध्ये होऊ न देता दिला आहे. सगळे सोयऱ्याच्या संदर्भामध्ये देखील नोटिफिकेशन निघालं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आक्षेप सूचना त्याच्यावर आल्या असल्यामुळे सरकारला तांत्रिकदृष्ट्या, न्यायिकदृष्ट्या ह्या सूचनांचं आकलन करण्याची गरज आहे. वेळ त्या निमित्ताने लागतो आहे, पण कुठंतरी घिसडघाई करण्यामध्ये जरांगे पटाईत झाले आहे आणि वैयक्तिक द्वेषातून ते फडणवीस साहेबांवर जे आरोप करतायत त्यांची आम्ही निंदा करतो. मनोज जरांगेंच्या पाठीशी राहून कटकारस्थान राजकारण करणाऱ्या नेत्यांचा देखील आम्ही धिक्कार करतो.
जरांगे पाटील का बरं असं करत आहे असं वाटत आहे? कारण कोणतरी त्यांच्या मागं असल्याचं काही आरोप आहे काय?
नाही, मी आजपासून नाही, मागच्या पाच महिन्यापासून म्हणतो आहे की ज्यांच्या राजकारणातून आपली वाळू सरकत चालली आहे अशा नेत्याला जरांगेंचा उपयोग करावासा वाटला. जरांगे त्यांच्या हिशोबाने चालताना आपण पाहतोय आणि सातत्याने सरकारवर आरोप करायचे, पण जे जर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की सरकारने प्रामाणिक प्रयत्न हे मराठा समाजासाठी असेल, ओबीसी समाजासाठी असेल, प्रत्येकाला न्याय देण्यासाठी नक्कीच वेळोवेळी केलेले आहेत.
सागर बंगल्याच्या दिशेने ते रवाना झालेले आहे आणि जाण्यासाठी ते ठाम आहे. कसं कसं पाहता? कारण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण आहे.
नाही, असा बालहट्ट कोणीही करू नये, जरांगेने देखील तो करू नये. आरक्षणाचा विषय हा क्लिष्ट विषय आहे, न्यायिक विषय आहे, विधानसभेमध्ये पारित झालेलं आरक्षण आहे. अशा याच्यामध्ये वेळ देणं हे अतिशय गरजेचं आहे. सरतेशेवटी न्याय देण्याची भूमिका सरकारची नक्कीच मराठा समाजाला, ओबीसी समाजाला आहे. त्याची जाणीव जरांगेंनी करून घ्यावी आणि घिसडघाई पद्धतीने कुठेही जाण्याचा बालहट्ट आपला सोडावा.
जरांगे पाटलांची पत्रकार परिषद पाहिली, आता त्यांची नौटंकी त्यांनी बस करावी. समाजाच्या नावाखाली मागच्या सात आठ महिन्यात स्वतःचा राजकीय वरदहस्त करण्याचा जो प्रयत्न जरांगे पाटील करत होते त्याच्या मागचा बोलवता धनी कोण आहे हे त्यांनी सांगावं. सिल्वर ओक आहे का जालन्यामधील भैया फॅमिली आहे? आणि हे खरं खरं आता लोकांसमोर यायला लागले. आणि तुम्हाला दहा वेळा सांगितलं होतं की फडणवीसांचं नाव घेऊ नका. ज्या फडणवीसांचे मराठा समाजावरती अनंत उपकार आहेत, त्या फडणवीसांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं, त्या फडणवीसांचं सारखं सारखं नाव तुम्हाला घ्यायला कोण लावतंय हे आज जनतेसमोर आलंय. पुन्हा एकदा दहा टक्क्याचं आरक्षण मिळाल्यानंतर आपली खेळ खेळलेली खेळी संपली हे आजच्या तुमच्या पत्रकार परिषदेतून तुमची परिस्थिती लक्षात येते, तुमचं दुःख लक्षात येतंय. त्यामुळे समाजाच्या नावावर लेकरू लेकरू करून ढेकरू देण्याचं बंद करा. समाजाला माहीत पडलंय या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी दहा टक्क्याचं समाजाला आरक्षण दिलंय. समाज खुश आहे. तुमच्या अजून आयडियाची आणि ॲडवाईसची समाजाला गरज नाही.